उष्णतेमुळे तळपायांची आग होत असेल, पायाला भेगा पडून प्रचंड दुखत असतील तर या कोरफडीच्या पानाचा सांगितल्याप्रमाणे वापर करा, तुम्हाला आराम वाटेल. या आणि अशा अनेक घरगुती उपायांच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदला लाईक आणि फॉलो करा. यासाठी आपल्याला तळपायाच्या लांबी एवढे कोरफडीचे पान अशा प्रकारे बाजूचे काटे आणि वरची साल काढून घ्यायचे आहे. यानंतर त्याच्या खालच्या बाजूला अशा प्रकारे पेपर टेप किंवा बँडेज टेप चिटकवून घ्यायचा आहे. यानंतर यावर एक चमचा एवढे खोबरे तेल घ्यायचे आहे आणि हे व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहे. शेवटी यावर एक चमचा एवढे दही घ्यायचे आहे आणि ते देखील व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहे. दही व्यवस्थित फेटून घेतल्याने ते व्यवस्थित पसरले जाते. आता हे पान तळपायांना पेपर टेपच्या सहाय्याने चिकटवून द्यायचे आहे. दहा ते पंधरा मिनिटे हे असेच ठेवायचे आणि नंतर ते काढून टाकायचे. याने तळपायाची जळजळ, तळपायाची आग लगेच थांबते. भेगा जाण्यासाठी दररोज रात्री.